छत्रपती शिवाजी महाराजांचा
येळकोट येळकोट पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा.
इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा. आता थांबा.
होळकरांचा धनगर समाजाला एसटी मध्ये आरक्षण मिळालंच पाहिजे. धनगर समाजाला एसटी मध्ये आरक्षण मिळालंच पाहिजे. कोण म्हणता येत नाही, कोण म्हणता येत नाही.
या अशा माजलेल्या हरामखोर पायदाशींना जसं आपण वकील साहेबांनी सांगितलं, शेतातली डुकरं उसातली बाहेर काढतो, त्या पद्धतीनं विधिमंडळातून बाहेर काढून आपलेच समाज बांधव जे या आरक्षणाच्या लढ्याला पूर्ण पाठिंबा असेल आणि समर्थन असतील असे पूर्ण ज्यांचा डीएनए मराठ्यांचा आहे आणि ज्यांचा डीएनए धनगरांचा आहे असे दोन डीएनए ज्यांच्या शुद्ध असतील तेच समाज बांधव या ठिकाणी विधिमंडळात पाठवावे लागतील, जेणेकरून या आरक्षणाचा तिढा सुटल. आणि ती वेळ आता नक्कीच आलेली आहे. या ठिकाणी या सरकारनं आणि या सरकारला विरोध करणाऱ्या विरोधी पक्षानं सुद्धा स्पष्ट लक्षात घेतलं पाहिजे की येणाऱ्या काळामध्ये तुमचा मार्ग हा सुकर नसून खडतर आहे. ज्या पद्धतीनं मराठा समाजानं तुम्हाला लोकसभेत धडा शिकवला त्याच पद्धतीनं येणाऱ्या काळामध्ये या दोघांना धडा शिकवायचा असेल तर विधिमंडळात आपले स्वतःचे ज्यांना या आरक्षणाची जाण आहे असे समाज बांधव दोघांनी एकत्र येऊन या ठिकाणी विधिमंडळात पाठवून हाच आरक्षणाचा मार्ग आपल्याला सोडवण्याशिवाय आता आपल्या समोर कुठलाही मार्ग राहिलेला नाही. बास झाले आता हे उपोषण, रस्त्यावर उतरायचं. यांना जर या ठिकाणी मतदानाची ताकद कळत असेल तर आपणच आपले बांधव या ठिकाणी उभा करून येणाऱ्या काळामध्ये हा आरक्षणाचा मार्ग आपण आपल्यासाठीच सोडवल्याशिवाय आता या ठिकाणी दोन्ही समाज बांधवांना उभा राहू पाठीमागं सरू नये. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, ज्या ज्या वेळेस या आरक्षणाची आपल्याला गरज पडेल लढाईची त्या त्यावेळेस माझा मराठा समाज आपल्या नक्कीच या ठिकाणी सोबतीला नसेल तर एक पाऊल या लढाईमध्ये आपल्यापेक्षा एक पाऊल नक्कीच पुढे असेल अशी मी ग्वाही देतो आणि या ठिकाणी आपली सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.